नमस्कार. सरळ सरळ भाग 41 मध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय भ्रष्टाचार मुक्त भारत कठीण पण अशक्य नाही असा आहे. क्या लेना देना है उनका देश के भलाई से, क्या लेना देना है उनका देश के भलाई से, जो भरते हैं अपनी जेबें झूठ की कमाई से, जो भरते हैं अपनी जेबें झूठ की कमाई से. नमस्कार. 9 डिसेंबर जागतिक भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून संपूर्ण जगात साजरा केला जातो. भारतातही हा दिवस साजरा केला जातो. 31 ऑक्टोबर 2003 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या बैठकीत निर्णय झाल्याप्रमाणे हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश भ्रष्टाचार विरोधात जनजागृती करणे आणि भ्रष्टाचाराच्या प्रतिबंधासाठी प्रोत्साहन देणे असा आहे. भारतात इतर देशाच्या तुलनेत भ्रष्टाचाराचा विचार केला तर भारत 180 देशांमध्ये 96व्या स्थानावर आहे. गुणांकनात भारताचा 100 गुणपैकी 38 गुण भारताला मिळतात. 0 म्हणजे खूप भ्रष्ट आणि 100 म्हणजे खूप स्वच्छ, तर अशा याच्यामध्ये 38 गुण भारताला मिळतात. यावरून भारतात भ्रष्टाचार वाढलेला असल्याची आपल्याला कल्पना येते. सार्वजनिक क्षेत्रातील भ्रष्टाचार ही मोठी समस्या आपल्याकडे आहे. 2022 आणि 2023 मध्ये भारताची ही रँकिंग 85वी आणि 93वी होती, आता 96वी झाली आहे. म्हणजेच भ्रष्टाचार वाढला आहे. सरकार, प्रशासकीय व्यवस्था आणि काही धोरणांमध्ये सुधारणा झाली असं जरी सांगत असेल तरी हा दावा सार्वजनिक क्षेत्रातील पारदर्शकतेवर जनतेचा विश्वास कमी आहे असा सिद्ध करतो. वास्तविक भारतातील आर्थिक विकासावर भ्रष्टाचाराचा थेट परिणाम होतो. भारतातील विविध क्षेत्रामध्ये दिसणाऱ्या भ्रष्टाचाराची जर आपण बघितलं तर सरकारी कंत्राटे, सार्वजनिक वितरण प्रणाली, जमीन व्यवहार, शैक्षणिक संस्था, आरोग्य सेवा आणि निवडणूक खर्च या सर्व बाबींचा समावेश भ्रष्टाचार होणाऱ्या नियमितच्या बाबी म्हणून करता येईल. भ्रष्टाचारामुळे देशाच्या आर्थिक तसेच सामाजिक प्रगतीवर प्रतिकूल परिणाम होतो. भ्रष्टाचाराच्या स्वरूप कसे असते तर भ्रष्टाचारामध्ये लाचखोरी, हप्ते घेणे, कमिशन घेणे आणि सत्तेचा गैरवापर करणे, घराणेशाही करणे, अवैध संपत्ती गोळा करणे असे प्रकार भ्रष्टाचारामध्ये येतात. भ्रष्टाचाराचे नवीन स्वरूप म्हटलं तर डिजिटल फसवणूक, सायबर घोटाळे आणि ई टेंडरिंगमधील फेरफार यांचाही समावेश होतो. म्हणून भ्रष्टाचार हा फक्त सरकारचा मुद्दा नसून संपूर्ण समाजाचा प्रश्न आहे.
भ्रष्टाचाराचे दुष्परिणाम आपण पाहिले तर गुणवत्ताहीन विकास कामे होतात. रस्ते, इमारती, पूल आदी लवकर कोसळतात. गरीब, वंचित आणि शेवटच्या नागरिकांवर याचा भार पडतो. सरकारी यंत्रणेवरील विश्वास कमी होतो. परदेशी गुंतवणूक कमी होते. शिक्षण, आरोग्य, न्यायव्यवस्था यामध्ये असमानता वाढते. हे दुष्परिणाम भ्रष्टाचारामुळे होतात. आपण सहज म्हणतो की भ्रष्टाचार कुठे नाही किंवा भ्रष्टाचार शिवाय कोण राहतं किंवा कोण भ्रष्टाचार करत नाही, असे प्रश्न वारंवार विचारले जातात. भ्रष्टाचार म्हणजे शिष्टाचार झाला आहे असेही म्हटलं जाते. तर वरच्या माणसाने मला कापलं म्हणून मी खालच्या माणसाला कापतो, अशा पद्धतीने भ्रष्टाचाराचं काही लोक समर्थनही करतात. वास्तविक भ्रष्टाचार करते हुए पकडा गया, भ्रष्टाचार करके छूट जाऊंगा, असेही काही कर्मचारी आणि अधिकारी मानून काम करत असतात. भ्रष्टाचार मुक्त भारताकडे वाटचाल करावायची असल्यास सर्व शासकीय प्रक्रियांना 100% डिजिटल करणे, तक्रार करणाऱ्यांचे संरक्षण करणे आणि न्यायव्यवस्था गतिमान करणे, निवडणूक निधी प्रणाली अधिक पारदर्शक करणे, लोकशाही मजबूत करण्यासाठी नागरिकांचा सातत्यपूर्ण सहभाग ठेवणे खूप गरजेचे आहे. नागरिकांनी काय भूमिका केली पाहिजे? तर त्यांनी माहिती अधिकाराचा प्रभावी वापर केला पाहिजे. तक्रार नोंदवण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर केला पाहिजे. मी लाच देणार नाही अशी प्रतिज्ञा केली पाहिजे आणि लोकप्रतिनिधींवर कठोर प्रश्न उपस्थित केले पाहिजे आणि त्यातच समाज माध्यम, पत्रकारिता यांची याबाबत निर्णायक भूमिका असली पाहिजे. भ्रष्टाचार होणार नाही अशी व्यवस्था निर्माण करता येते. भ्रष्टाचार रोखणे कठीण आहे, परंतु अशक्य नाही. शासन, प्रशासन व नागरिक या तिघांनीही जर सजगता व पारदर्शकता ठेवली तर भ्रष्टाचारमध्ये फरक पडू शकतो. समाजाला जर खरंच भ्रष्टाचार नको असेल तर प्रत्येकाला स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. शेवटी सर्वांच्या प्रयत्नाने भ्रष्टाचार दूर होऊ शकतो या आशयाचा एक शेर आठवतो. नई सुबह का सपना तभी सच होगा, नई सुबह का सपना तभी सच होगा, जब हर हाथ कहे भ्रष्टाचार अब नहीं चलेगा, भ्रष्टाचार अब नहीं चलेगा. नमस्कार.